सुरुवात करूयात आपण. त्याच्यामध्ये आपण प्रस्तावना पाहू, त्यानंतर व्याख्या अभ्यासू, त्यानंतर उद्यानाचे महत्व समजावून घेऊ, त्यानंतर उद्यानाचे फायदे समजावून घेऊ. मग पुढे आपण लँडस्केपिंग अर्थ आणि संकल्पना काय आहे याविषयी माहिती आपण घेऊ. तर पहिल्यांदा प्रस्तावना. तर जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी उद्यानाची निर्मिती करतो, एखाद्या ठिकाणी बागेची निर्मिती करतो, एखाद्या ठिकाणी बगीचे तयार करतो, एखाद्या ठिकाणी पार्क तयार करतो, म्हणजे बाग, उद्यान आणि पार्क ह्या जवळजवळ सारख्या संज्ञा आहेत. आता पार्क जेव्हा म्हणतो तेव्हा असं उद्यान किंवा अशी बाग की ज्यामध्ये प्राण्यांची उपस्थिती आहे, प्राणी संग्रहालय किंवा पशु संग्रहालय आहे, अशाला किंवा अशा उद्यानाला पार्क म्हणतात. म्हणजे पार्क गणित भाषेत सांगायचं म्हणलं पार्क बरोबर उद्यान अधिक प्राणी संग्रहालय, म्हणजे प्राणी संग्रहालयासह असणाऱ्या उद्यानाला पार्क म्हणतात. कळेल? तर ही जी काय संकल्पना आहे उद्यानाची, बागेची, प्राणी संग्रहालयाची, सह पार्काची, तर यामध्ये आपला उद्देश असतो निसर्गाची प्रतिकृती तयार करणं, प्रतिनिसर्ग तयार करणं, अतिशय आकर्षक मांडणीचा देखावा तयार करणं. त्यामध्ये आलेली जी काही व्यक्ती आहे, कंटाळून आलेली, थकलेली, विमनस्क झालेली, थोडीशी नाराज झालेली, मूड नसलेली व्यक्ती त्या ठिकाणी येऊन निसर्गाचं सौंदर्य लुटेल, निसर्गाचं सानिध्य लाभवून घेईल, निसर्गाच्या जवळ जाईल आणि आपला जो काही थकवा आहे, आपला जो काही कंटाळा आहे त्या ठिकाणी घालवेल. तर पिकनिकला जाण्याची जी काही संकल्पना आहे, फिरण्यासाठी जाण्याची जी काही संकल्पना आहे, ते दैनंदिन जीवनामध्ये किंवा शहरामध्ये राहत असताना ती घडू शकत नाही. म्हणून शहरी वस्तीमध्ये ह्या बागांची, पार्कची, उद्यान निर्मिती केलेली आणि ह्याला अनेक वर्षाचा इतिहास आहे. याच्यामध्ये मोगलांनी काम केलेलं आहे, याच्यामध्ये चायनीज लोकांनी काम केलं आहे, जापनीज लोकांनी काम केलं आहे, ब्रिटिशांनी काम केलेलं आहे, फ्रेंच, पर्शियन लोकांनी याच्यामध्ये बागायती निर्मिती केली आहे. भारतीय उद्यानावर मात्र प्रामुख्यानं मोगल साम्राज्याचा मोठा प्रभाव राहिलेला आहे. म्हणजे ताजमहाल समोर असणारं उद्यान, दिल्लीमध्ये प्रेसिडेन्शियल कॅम्पसच्या समोर असणारं उद्यान. तर ही जी काही उद्यानं आहेत तर ही सगळी उद्यानं मोगली पद्धतीची उद्यानं सगळी तुम्हाला दिसतील. म्हणजे राष्ट्रपती भवनासमोर जे उद्यान आहे तर तुम्हाला ते ते उद्यान हे मोगल पद्धतीचे उद्यान तुम्हाला दिसेल. तर ही जी काही उद्यान संकल्पना आहेत तर याचं काय महत्व आहे, हे प्रस्तावना पुरेसे आहे बागेसाठी. तर याचं काय महत्व आहे? तर निसर्ग सानिध्य प्राप्त करणं पहिलं महत्व आहे. ह्याच्या माध्यमातून आपण निसर्गाच्या जवळ जात असतो. म्हणजे निसर्गामध्ये जी जी काही उपस्थिती आहे झाडांची, झुडपांची, वनस्पतींची, फुलझाडांची, तर त्यातून आपण हे प्राप्त करून घेत असतो निसर्गाची प्रतिकृती म्हणून. त्यात दिवसेंदिवस झाडांची संख्या कमी होत चाललेली आहे. पहिलं निसर्ग सानिध्य, त्यानंतर दुसरं झाडांची संख्या. दिवसेंदिवस झाडांची संख्या कमी होत चालली, त्यामुळे ह्या या निमित्तानं झाडांची संख्या वाढेल, वनस्पती वाढेल, त्याचं कव्हर वाढेल, हे दुसरं महत्व आहे. त्यानंतर प्रदूषण. आता आपण लॉकडाऊनच्या निमित्तानं बघितलं की प्रदूषण कमी झालं होतं, मात्र पुन्हा आता प्रदूषणास वाढ होत चालली. झाड म्हणजे झाडं जिथं कमी असतील त्या ठिकाणी प्रदूषण अधिक जाणवतं. ते धुराचं असेल, अगर धुळीचं असेल, ध्वनीचं असेल, तर हे जे काही प्रदूषण वाढत चाललेले आहे त्या ठिकाणी कुठेतरी अशा पद्धतीने बाग बगीचा झाला तरी प्रदूषण कमी होईल. त्यानंतर ताणतणाव मानवी मनावरती खूप मोठा आहे, तर तो कमी करायचा निसर्गाचं सानिध्य प्राप्त करणं हा एकच पर्याय असतो. बऱ्याच बघतोय मुंबई पुण्यामध्ये राहणारे लोक ठराविक वयोगटानंतर डॉक्टर मंडळी सांगतात तुमचं गाव मूळचं जे आहे त्या ठिकाणी वास्तव्यासाठी जा. तर त्यावेळी सांगण्याचा उद्देश असतो की शहरी हवामान त्याला मानवत नाही, तर निसर्गाचं सानिध्य प्राप्त केलं की हा ताणतणाव कमी होऊ शकतो. म्हणजे वयस्क लोकांना ताणतणाव आहे असं नाही, आजकाल सगळ्याच म्हणजे लहान मुलांच्या पासून वयोवृद्धापासून सर्वांनाच ताणतणाव आहे. हा ताणतणाव कमी करण्याचं सर्वात निरोगी साधन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जाणे. निसर्ग हा शहरामध्ये फक्त आणि फक्त आपण बागेच्या माध्यमातून उभा करू शकतो. आणि शेवटचं उदाहरण सांगतो, रोगप्रतिकारक क्षमता. रोगप्रतिकारकता म्हणतो आपल्याला वाढवायची असेल तर आता ह्या कोरोनाच्या निमित्तानं बघितलं, जे ज्याची रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे त्याला कोरोनाची बाधा झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आता सध्या आणि भविष्यामध्ये ही समस्या वाढत जाणार वेळ त्यासाठी रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहण्यासाठी तो निसर्ग सानिध्य प्राप्त करायला पाहिजे. निसर्ग सानिध्य प्राप्त करण्यासाठी बागाशिवाय, उद्यानाशिवाय, पार्कशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. त्यामुळं बागांचं महत्व, लँडस्केपिंगचं महत्व, बगीचांचं महत्व, पार्कचं महत्व दिवसेंदिवस वाढणार आहे. निसर्ग सानिध्य वाढवण्यासाठी गरजेचं आहे. झाडांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालल्यामुळे झाडं ह्या निमित्तानं वाचवण्यासाठी गरजेचं आहे. प्रदूषण वेगळ्या पद्धतीनं आहे, हवेचं आहे, ध्वनीचं आहे, पाण्याचं आहे, ते कमी करण्या, धुळीचं आहे, ते कमी करण्यासाठी झाडं गरजेची आहेत. त्याशिवाय वेगळ्या पद्धतीने होऊ शकत नाही. हालचाल कमी करायला पाहिजे. हालचाल कमी करणं शक्य आहे का? लॉकडाऊन काही दिवस आपण केलं, पुन्हा बंद बंद करावं लागलं, कारण प्रत्येकाच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला. हातावरचे पोट असताना लोकांना घरी बसणं शक्य झालं नाही. त्यामुळे मग तिथून हालचाल झाली की मग परत गाड्या संख्या वाढते, हालचाली वाढतात, ट्रान्सपोर्ट वाढतात, ताणतणाव तर आहेतच आहे. लक्षात येतं ना? त्यासाठी निसर्गाच्या जवळ गेलं की तो रिलॅक्स होतो मनुष्य. त्यासाठी बाग गरजेची आहे. रोगप्रतिकारक क्षमता वाढवायची असेल तर चांगली हवा पाहिजे, निवांत जागा पाहिजे, विश्रांतीसाठी ठिकाण पाहिजे. या सगळ्यांचं उत्तर म्हणजे एकच आहे, ते म्हणजे शोभिवंत बाग. कळेल? ठीक आहे, त्याचं महत्व आहे. त्यानंतर आपण आता लँडस्केपिंग संकल्पना समजून घेणार आहोत. हे प्रांगण उद्यान संकल्पना आणखीन त्याचं महत्व आपण समजून घेणार आहोत. मूलभूत बाबी आपण पाहणार आहोत. तर लँडस्केपिंग म्हणजे आपल्याकडे जे काही उपलब्ध क्षेत्र आहे त्याला अनुरूप रचना तयार करणं, तिथं बागेची निर्मिती करणं. उपलब्ध जागेनुसार आराखडा तयार करून बागेची निर्मिती करणं म्हणजे लँडस्केपिंग, किंवा आराखड्यानुसार झाडांची लागवड करून बगीचा तयार करणं म्हणजे लँडस्केपिंग. दोन्ही व्याख्या चालतात. सोपी सांगितलं व्याख्या. उपलब्ध जागेनुसार आराखडा तयार करून बागेची निर्मिती करणं म्हणजे लँडस्केपिंग, ज्याला प्रांगण उद्यान असं आपण म्हणत असतो. आता याच्यामध्ये मूलभूत बाबी, फंडामेंटल्स.
एक ती रचना उपयुक्त पाहिजे. जे जो काय प्लॅन केलाय तो वापरण्यासाठी सोयीचा पाहिजे, हालचालीसाठी सोयीचा पाहिजे, ह्या मूलभूत बाबी आहेत. त्यानंतर आराखडा साधा पाहिजे, सिंपल प्लॅन पाहिजे. म्हणजे जो प्लॅन आहे तो उपयुक्त पाहिजे आणि तो साधा पाहिजे. साधा म्हणजे लेआउट करून त्यावर झाडं लावणं सोपं पाहिजे, गुंतागुंतीचा नको. त्यानंतर त्यातून तयार होणारा देखावा रम्य स्वरूपाचा पाहिजे. रम्य देखावा, रम्य देखावाचा अर्थ त्या ठिकाणी पाच मिनिटं बसावं असं वाटलं पाहिजे. ऐकणं, पाहणं, त्या ठिकाणी वावरणं हे विरंगुळा निर्माण करून देणारं पाहिजे. त्यानंतर वेगवेगळ्या विभागामध्ये एकरूपता पाहिजे. जे काही विभाग केलेले आहेत त्याच्यामध्ये एकरूपता पाहिजे. त्यानंतर एक प्रकारचा समतोल पाहिजे सगळ्या देखाव्यामध्ये, समतोल, समतोलपणा पाहिजे, बॅलन्स पाहिजे. त्यानंतर वेगवेगळे जे काही देखावा आहे ते स्वतंत्र आराखडा पाहिजे, स्वतंत्र आराखडा म्हणजे कुटुंबासह लॉनची रचना, खेळण्यासाठी मैदान, हे प्रत्येकाचा स्वतंत्र आराखडा पाहिजे. त्यानंतर पॉन्डची रचना, धबधब्यांची रचना, जे काही देखावे बघितलेले आहेत ते प्रत्येकाची स्वतंत्र आराखडा करायला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर मोकळी जागा ठेवायला पाहिजे आपण, मोकळी जागा, विनाकारण गर्दी नको, म्हणजे गर्दी टाळणं, झाडाझुडपांची, फुलझाडांची, वृक्षांची गर्दी अधिक नको, अनावश्यक गर्दी टाळणं आवश्यक आहे. अधिक गोंगाट असेल, अधिक गर्दी झाली तर त्या ठिकाणी आपण विरंगुळा प्राप्त करून घेऊ शकत नाही. त्यानंतर प्रत्येक कोपऱ्यांची वैशिष्ट्यपूर्ण रचना पाहिजे.
म्हणजे आपण काही ठिकाणी टेकडी करणार असू किंवा रॉकरी करणार असू, एखाद्या ठिकाणी काही बांधकाम करणार असू, तर ते प्रत्येकाची वैशिष्ट्यपूर्णता असणं गरजेचं आहे. त्यानंतर लांब रस्ते असले पाहिजे. रस्त्यांची मांडणी हे लांब स्वरूपात करायला पाहिजे. त्यानंतर रंगसंगती चांगली पाहिजे, कलर कॉम्बिनेशन, रंगसंगती. अकरावा मुद्दा, रंगसंगती चांगल्या पद्धतीने पाहिजे. आणि विविध वनस्पतींचा समावेश असला पाहिजे. विविध वनस्पती, आता ह्याच्यामध्ये विविध वनस्पती म्हणजे काय? झाडं, झुडपे, वेली, हंगामी वनस्पती, कोमलखोड वनस्पती, पाण्यात वाढणाऱ्या वनस्पती, अशा वनस्पतींचा समावेश त्यात पाहिजे. हिरवळ असली पाहिजे. तर अशा ह्या मूलभूत बाबी आहेत. परत सांगू आता, उपयुक्त रचना पाहिजे, प्लॅन साधा पाहिजे. उपयुक्त म्हणजे वापरण्यासाठी सोयी, साधा म्हणजे आराखडा करून तो प्रत्यक्षात आपल्याला उतरवता यायला पाहिजे, त्या दृष्टीने साधा पाहिजे. देखावा रम्य व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी आपण जे काय थांबतोय तर ते थांबणं आपल्याला आल्हाददायक वाटलं पाहिजे. एकरूपता पाहिजे, जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्याच्यामध्ये एकरूपता पाहिजे. विभागात बॅलन्स पाहिजे, डावी बाजू उजवी बाजू असं बॅलन्स पाहिजे औपचारिक उद्यानामध्ये. प्रत्येकासाठी स्वतंत्र आराखडा पाहिजे प्रत्येक कोपऱ्यासाठी. त्यानंतर मोकळी जागा जास्तच राहिली पाहिजे, त्यासाठी हिरवळ आपण वापरू शकतो. अनावश्यक गर्दी टाळणं गरजेचं आहे. म्हणजे झाडाझुडपांची आपण जास्त गर्दी केली तर निसर्गामध्ये असं असत नाही, भरपूर विस्तीर्ण भाग असतो असा. त्यानंतर प्रत्येक कोपऱ्याची वैशिष्ट्यपूर्णता पाहिजे, रॉकरी किंवा धबधबा, कारंजा असतो. त्यानंतर रस्ते जास्तीत जास्त लांब रस्ते ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर विविध प्रकारच्या वनस्पती पाहिजेत आणि रंगसंगती चांगली पाहिजे. लक्षात येईल. त्यानंतर आता मग याचे फायदे बघायचे होते काय, शेवटचा फायदा आपण ऑलरेडी बघितलंय, पण मुद्दे दिले तसं आपण बघू. तर फायदे, तर पहिला फायदा आहे प्रसन्न वातावरण झाल्यामुळं आपल्याला मानसिक विरंगुळा प्राप्त होतो, ताजेतवानेपणा वाटतो. त्यानंतर प्रदूषण कमी होण्यासाठी फायदा होतो.
झाडांच्यामुळं धुळीचे कण शोषले जातात, त्यामुळे प्रदूषण कमी होतं, मातीची धूप होत नाही. त्यानंतर छंद जोपासता येतो आपल्याला झाडांच्या लागवडीचा आणि त्याच्या छाटणीचा वगैरे. त्यानंतर व्यायाम मिळतो आपल्याला शरीराला, त्यामुळे आरोग्य चांगलं राहतं. शारीरिक आरोग्य व्यायामामुळे राहतं आणि निसर्ग सानिध्यामुळे मानसिक आरोग्य पण चांगलं राहतं. आणि स्वयंरोजगार या निमित्तानं आपल्याला मिळवता येतो. म्हणजे ज्याला करायचं आहे नव तरुण तरुणींना तो स्वयंरोजगार मिळवता येतो. म्हणजे बागेची निर्मिती करणं, लँडस्केपिंग तयार करून घेणं, डिझाईन तयार करून घेणं, त्या ठिकाणी लागवड करणं, त्याची निगा राखणं, हा स्वयंरोजगार होऊ शकतो, सेल्फ एम्प्लॉयमेंट होऊ शकतो. सेल्फ एम्प्लॉयमेंट होऊ शकतो. ठीक आहे, तर एवढी ही माहिती आहे. आपण या ठिकाणी विराम घेऊ.